भाजपाचे नेते, राज्यसभा खासदार, संसद रत्न म्हणून सन्मानित झालेले खासदार माननीय धनंजय महाडिक यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बक्षाराम कौरामल बठेजा, आंतरराष्ट्रीय सिंधी समाज संघटनाध्यक्ष, संघटक कोल्हापूर जिल्हा सिंधी समाज, श्री अमित बटेजा, युवा उद्योजक, गांधीनगर.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
अनुलोम लोकराज्य महाभियान संस्थेच्या माध्यमातून श्रीरामाची मूर्ती प्रदान सोहळा. अनुलोमच्या वस्तीमित्रांना अयोध्या इथून कोदंडधारी श्रीरामाची मूर्ती वस्तीमित्र संदीप पोर्लेकर आणि विजय सूर्यवंशी यांना प्रदान करण्यात आली. यावेळी या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील शिरोली पुलाची इथल्या अनुलोम संस्थेचे वस्तीमित्र संदीप पोर्लेकर आणि विजय सूर्यवंशी यांना अयोध्या येथून गोंधळधारी श्रीरामाची मूर्ती प्रदान करण्यात आली. तसेच हातकणंगले विधानसभामध्ये बत्तीस वस्तीमित्र आहेत, त्या सर्वांना श्रीरामाची मूर्ती उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून पत्र आणि मूर्ती मिळत आहे, असे अनुलोमचे भाग जनसेवक प्रभाकर भोळ आणि अजित कोळी यांनी वस्तीमित्रांची भेट घेऊन सांगितले होते. शिरोलीचे वस्तीमित्र संदीप पोर्लेकर यांनी भक्तिमय वातावरणात जय श्रीरामाच्या जयघोषात पारंपरिक पद्धतीने शोभायात्रा काढून आपल्या घरामध्ये श्रीरामाची मूर्ती विराजमान केली. येत्या बावीस तारखेला अभिषेक घालून प्रसाद ठेवून रामभक्तांना, ग्रामस्थांना दर्शन घ्यावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी उपस्थित अयोध्या कारसेवक उत्तम पाटील, निवृत्ती कुंभार, ग्रामपंचायत सदस्या मनीषा संगपाळ, संपत संगपाळ, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी योगेश खवरे, माजी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष राजेश पाटील, दिलीप शिरोळे, आर एस एसचे कुमार पाटील, बजरंग दलचे प्रशांत कागले, निलेश शिंदे, अनिल चौगुले, शिवप्रतिष्ठानचे अर्जुन चौगुले, ज्योतिराम पोर्लेकर, शाहू दूध डेअरी व्हाईस चेअरमन विजय वठारे, भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष नितीन चव्हाण, धनाजी लोहार, तंटामुक्त सदस्य मानसिंग मोगले, वारकरी संप्रदाय व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही शोभायात्रा संभाजी चौक ते शिरोली माळवाडी घोडेगिरी तालीमपर्यंत काढण्यात आली.